हॅलो,
हॅलो, तुम्ही कुठल्या समाजात आहात?
मी बौद्ध समाजाचा आहो सर.
बौद्ध. आणि एकोणीसशे कितीमधले आहात?
एकोणीसशे ब्याऐंशी माझा जन्म आहे.
एकोणीसशे ब्याऐंशी. हां हां.
हां,
आणि कुठून बोलत आहे?
मी जिल्हा बीड आहे माझा, तालुका केज आहे.
हां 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 हां.
बीड जिल्हा, तालुका केज आणि मुख्य प्रॉपर आवसगाव म्हणून एक खेडेगाव आहे वीस किलोमीटर केजपासून.
हां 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 हां.
हा, म्हणजे आंबेजोगाई, कळंब असे आमचे समोरचे सिटी आहेत बघा. आम आंबेजोगाई आणि कळंब आमच्या गावापासून वीस वीस किलोमीटर अंतरावर आहेत.
हां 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 हां.
सर, तुम्हाला आंबेजोगाई माहिती आहे का? तुम्हाला आंबेजोगाई?
हो, माही माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
आंबे आंबेजोगाई, कळंब, लातूर, पुन्हा उस्मानाबाद.
हां हां हां.
हा, हे आमचे सिटी आहेत बघा ते बार्शी, लातूर, येरमाळा.
बरं, मी काय म्हणतो, हे आमचं चॅनल केव्हापासून बघताय?
तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब सबस्क्रायबर केलंय, बघितलं नाही तुम्ही? नोटिफिकेशन पाठवलेले, सबस्क्राईब केलेले.
मला साहेब भरपूर काम असतं, प्रचंड काम असतं. हां, बरं, असू देत, काय टेन्शन नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि बघताय ना व्हिडिओ माझे?
अरे, मी आवर्जून फक्त तुमचे व्हिडिओ पाहतोय आणि ते पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र संभाजीनगर ते एक बघतोय बरं का सर.
हां. हां.
आणि आणि आता एक गाजलेली संस्था होती बघा, दहा वर्षांनी लय गाजली म्हणत ते, त्यानं त्या संस्थेनं माझी फसवणूक केली त्यांचे व्हिडिओ बघून. आणि एक दिवशी मी कॉल केला, मी त्यांच्याकडून माहिती घेतली तर मला म्हणले गव्हर्नमेंट रजिस्टर आहे आणि दहा वर्षापासून सर आमची संस्था चल चालू चालते आणि तुम्ही काय करा, नोंद करा आणि दोन हजार रुपये भरा आणि तुमच्यासाठी चांगले योग्य ते स्थळ पाठवू म्हणले आम्हाला, बरं का सर.
हं. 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 बरं बरं, हां हां.
मग कसं असतंय, कोणावर तरी विश्वास ठेवले ठेवल्याशिवाय तर आपल्याला तरी काय माहीत पडणार आहे हो.
बरं बरं.
म्हणून म्हणून मी काय केलं सर, मी ते फोन पे केलं दोन हजार रुपये एकोणतीस सप्टेंबरला चार चार वाजायच्या सुमारास.
हां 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 हां.
आणि आणि नंतर त्या बाईनं काय केलं, मला दोन स्थळ पाठवले बरं का.
हं, हं, हं.
दोन स्थळ पाठवले, त्यांचे ते जन्मतारीख नाही पाठवली, कोण्या गावचे आहेत ते नाही पाठवलं, काहीच नाही, नुसते फोटो पाठवले.
हं. <chuckles>
ऐका तरी की. आणि मला म्हणले बघा तुम्हाला हे कुठलं स्थळ आवडते ते पहा म्हणले.
हां. हां.
मी म्हणलं नुसते फोटोच पाठवलेत म्हणले, त्यांचा जन्मदाता नाही, बाय बायोडाटा नाही, काहीच नाही पाठवला कसं
आप आप आपण सांगायचं, बाई तुम्ही मला आवडलात म्हणून सांगायचं.
सर? हो का, माझे दोन हजार रुपये.
<chuckles> बाईला बाई
अहो, काय म्हणले ते, "अ, दादा मी तुमची फसवणूक कशी करेल दादा, मी तुम्हाला मी योग्य ते तुम्ही तुम्ही माझं नाव घेताल, तुम्ही माझं दादा तुम्ही अ- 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 तुम- सर मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो बरं का एकोणतीस सप्टेंबरला.
<chuckles> बाईलाच उचलायचं ना. <chuckles> नको नको, असं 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 होऊ शकतं, मला कळतं आहे.
आ, तुम्हाला मी रिअलमध्ये तुम्हाला हो का माझा व्हॉट्सअप नंबर तुमचा हेच आहे का?
हं. हो, हाच आहे.
हा, आणि तिनं काय केलं, स्कॅनर स्कॅनर पाठवलं बरं का. त्या स्कॅनरवर काय माझे पैसे जाईनात. मी तिला म्हणलं फोन पेचा नंबर सांग म्हणलं, नंबर पाठवला श्री रत्ना सचिन ठोके, नंबर वेगळाच पाठवला श्री रत्ना सचिन ठोके.
हं. हां. हां हां हां.
तर पण मी म्हणलं जाऊ द्या म्हणलं, चला बघू म्हणलं, दोन हजार असे किती आपले पैसे गेलेत म्हणलं, दोन हजार न काय होणार आहे.
हो हो हो.
मग मी विश्वास ठेवून मी पाठवले तर दुसऱ्या दिवशी सर माझा फोन सुद्धा तिनं कॉलच रिसिव्ह करीना गेली, फोनच उचली ना गेली माझा.
तुम तुमचं तुमचं उत्पन्न किती आहे?
हो का सर, माझं तुम्हाला रिअलमध्ये सांगतो, मी आयुर्वेदिक जॉब करतो.
हां.
आयुर्वेदिक म्हणजे आपले आपल्या जे पायाच्या नखापासून जे डोक्याच्या केसापर्यंत जेवढे आपले मानवी शरीरातले जेवढे आजार आहेत का, तेवढ्या आजारावर मी बीपी, शुगर, थायरॉइड, मुतखडा, पॅरलेस, अस्थमा, पुन्हा थायरॉइड ह्या प्रत्येक रोगावर मी पेशंट लोकांना औषधी देण्याचं काम करतो.
हां हां. हां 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 हां. हं. हं, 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 हं.
आणि मी जॉईनिंग होऊन माझे आता सातवा सात सात महिने झाले माझे जॉईनिंग होऊन बरं का. सध्या आताच लागलोय मी, सात महिने चालू आहे माझं ते काम.
हां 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 हां.
आणि आमचा बिझनेस ते सेल्स पॉईंटवर बिझनेस आमचा आमचा बिझनेस चालतो ते.
हां.
सेल्स पॉईंट म्हणजे तुम्हाला सांगतो ते एस पी वर एस पी वर आणि
ती ती बा बाई कु कुठलं कुठलं विवाह मंडळ होतं ते बाईचं?
लग्न सोहळा विवाह संस्था, तुम्हाला एक नंबर पाठवतो त्यांचा.
लग्न सोहळा.
लग्न सोहळा विवाह संस्था बघा.
हां. हां हां, नाही माहिती आहे. आव आव नाव ऐकतो आहे मी कुठेतरी.
हा हा तुम्ही युट्यूबला सर्च करून पहा तुम्ही, लग्न सोहळा विवाह संस्था म्हणून नामांकित संस्था आहे, गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशन कंपनी आहे म्हणले ती संस्था आहे.
हां. हं, हं. ते असे किती हं, हं. <chuckles> हं, हं.
दहा वर्षाचा अनुभव आहे म्हणले त्यांचा.
बरं, असं आहे.
आणि कशाचं काय असं.
ते हे बघा साहेब, माझं सर्टिफिकेट कोणा केव्हा कोणाला हवं असेल मी देऊ शकतो. पण ऐका, मा मी त्या सर्टिफिकेटची मला गरज नाही, कारण ॲक्च्युअल कसं मी आता यूट्यूब चॅनल चालू केला आहे. मी मी त्या सर्टिफिकेटवर काम करत होतो, म्हणजे त्यावेळी त्यावेळी मी भरपूर लग्न जमवली.
हा हा
माझे मेळावे पण फ्री असायचे, टोटल फ्री असायचे, एक रुपया घेत नव्हतो.
बरं
वेबसाईटसुद्धा बनवली होती, ती पण टोटल फ्री होती, तिथे पण एक रुपया घेत नव्हतो. पण यूट्यूबवरती मी घेतो आहे, कारण कसं आता मी ते संस्थेचं काम बंद केलं, कारण ॲक्च्युअली मला फायदा काही नाही तिथे.
बरं बरं बरं. हा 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 बरोबर.
हां, मी आता यूट्यूब म मार्फत लग्न जमवतो आहे, पण माझं जे नाव आहे ते मी कुठे घालवणार नाही, कारण कसं नाव अजूनपर्यंत चार लोकं ओळखतात.
अहो सर, मी काय म्हणतो, तुमचा पैसा, पैशाला तुमच्या किंमत नाही हो सर.
हं, हं. आणि हां आ
फक्त आपल्या माणुसकीला आणि आपल्या शब्दाला लय मोल आहे.
हो. बरोबर बरोबर.
कारण आपल्या ह्या जीवनात येऊन तुम्हाला सांगतो, पैसा काय तुम्ही सोबत घेऊन जाणार नाही बरं का.
आज हां. बरोबर बरोबर बरं.
माझ्या बोलण्याचा उद्देश फक्त माणुसकी जपा तुम्ही. माणुसकी, माणुसकीला जेवढं किंमत आहे तेवढं पैशाला किंमत नाही सर.
खरं आहे खरं आहे. खरं आहे खरं आहे हो.
तुमचा उद्याच्याला तुम्ही जरी मेलात, तुमच्या पैशाला कोणी किंमत देणार नाही.
हं.
माणसं असे.
काय करायचं पैसा? हो हो, खरं आहे ते.
हा, बरोबर आहे का चुकीचं आहे माझं?
आणि ए हो हो बरोबर. मी हे बघा, मी स्पष्ट तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो.
हा
जर मी म्हणजे कोणी पण म कोणाला पण जरी मी फसवलं, कुठे काय आढळलं फसवताना, तर खालती कमेंट लिहू शकता.
हा
व्हिडिओच्या खालती कमेंटसाठी जागा ठेवली आहे मी. बरेच लोकं ते ठेवत नाहीत, मी जागा ठेवली आहे.
हा
आणि बिनधास्त मला शिव्या द्यायच्या, भरपूर शिव्या द्यायच्या, मला काही फरक पडत नाही. कारण विषय कसा आहे, जर मी गुन्हेगार आहे तर मी आहे ना गुन्हेगार.
हो
हां, आणि असं काही नाही, मी हे बघा, मी मी ते मी मु स्वतःहून मान्य करेन तिथे माझी चूक झाली तर.
हा हा बरोबर आहे, बरोबर.
कारण मी कसं, हे बघा, मी काय करतो आहे आता, त्यावेळी हार्डवर्क करत होतो, आता लग्न जमायचीच कठीण झाली, भरपूर कठीण झाली. मग तरीसुद्धा म्हटलं कसं जमवायचं ह्या ह्या विचारात मी भरपूर.
हो, ते ते रिअलमध्ये सांगू का सर तुम्हाला माझी हकीकत रिअलमध्ये खरं ते रिअलमध्ये सांगतो तुम्हाला, पटतंय किंवा पटतंय किंवा न पटत बरं का.
हां. हां, सांगा. हां, बरोबर बरोबर.
माझं गेले नऊ महिने झालं आमचे मिसेस माझ्यासोबत भांडण करून जे गेले ते तिचा बेपत्ताच आहे. ते सहा महिने झाले, सात महिने झालं, आठ महिने झालं, नऊ महिने झालं. मी वाट पा मी पाहतो ह्या महिन्यात येईल, त्या महिन्यात येईल, तिचा याच्याच काही प्रश्न नाही.
हं.
मग मी म्हणलं अरे हे कुठं बी असेल, ती सुखात असेल, आपण राहतो, आपण सुखात आपण, पण हातानं मी खूप मी किती दिवस करून खाणार मला सांगा तुम्ही.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
अहो मी काय म्हणतो, आपल्याला साथीदाराची जोडी गरज आहे ना आपल्याला. आपण एकूण एकाचा आधार कशामुळे घ्यायचा, की जेणेकरून आज आपले हातपाय चलते तर उद्याच्याला जर आपण थकला तर आपल्याला कोण बघणार आहे एकूण एकाला.
हं. बरोबर. हो, खरं आहे, खरं आहे.
हम्म. म्हणून साठी हे करायचे आपल्याला, बाकीचं काय.
हं. नाही, मी बिनधास्त आहे बघा. मा मी अजूनपर्यंत माझ्या नावाला बट्टा लावून घेतला नाही आहे. कारण मी जे करतो आहे काम ते प्रामाणिकपणे करतो आहे.
हां.
आता इतकी वर्ष मी प्रामाणिक केलं तर आता कुठे फसवणार लोकांना? आणि मला फसवायचा चान्सच नाही, कारण मला माझं इन्कम व्यवस्थित मिळतं आहे.
हो ना.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जे लोकं पेमेंट करतात त्यांना मी ताबडतोब मी यू यूट्यूबला टाकत असतो आणि ताबडतोब त्यांचा डायरेक्ट नंबर टाकतो आहे. आणि त्यांचा रिप्लाय पण एवढा चांगला आहे की लोकांना लोकं स्वतः कमेंटद्वारे सांगत आहेत की तुम्ही खूप छान काम करताय.
बरं.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ना.
असं काय हे महत्वाचं आहे हो, फक्त पै
आणि हो आणि हो, बरोबर. आणि विषय कसा आहे, मी जर मी घाण काम केलं असतं तर लोकं कोणतरी बोललं असतं ना की बाबा हां, हे तुमचं काम आवडलं नाही आहे असं.
पैशाला. हां. हा, हो हो हो.
हां, पण तसं कुणीही दिसणार नाही, कारण कसं मी करतो हे लोकांना कळतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, आज मुली कुठल्याही विवाह मंडळात जायला तयार नसतात. कारण काय, विवाह मंडळवाले काय करतात, मुलींचे फोटो दाखवून पैसे कमवतात.
हा, अहो तसलंच आहे हो.
मग
आता तुम्हाला सांगतो, आता युट्यूबला हे सगळे फेक फेक बातम्या द्यायलेत.
मी डायरेक्ट जे आहे ना, कॉन्टॅक्ट कसं होईल त्यांचं एकमेकांचं याचा विचार करतो आहे मी.
तुम्हाला सांगतो, नुसते फोटो पाठवायला लागलेत.
आणि ते विचार मी कायम करत असतो.
हा.
फक्त कसं लोकं हाणून पाडतात तो भाग वेगळा, पण मी भरपूर प्रयत्न करत असतो.
हा. हा.
मी आता मेळावे घ्यायचो त्यावेळी पण डायरेक्ट कसं समोरासमोर बसतील याचा विचार करायचो.
हा.
आणि ते पण फुकट, मला पैसे देऊ नका. भले भले मी मला काही लोकं पैसे देणारे होते ना, त्याच्यामुळे माझं चालायचं पोट असं.
बर. हो हो.
पण त्यामुळे कसं माझं नाव चर्चेत होतं. आणि अजूनपर्यंत मी मी असं नाही आहे बघा, काही लोकांचं फुकट होतं आहे ना, होऊ देत ना, काय फरक नाही पडत. आपल्याला जेवढं मिळतं आहे तेवढं खुश आहे मी.
बरोबर.
आता पण हे बघा, हे हा जो यूट्यूब चॅनल आहे याच्यात कितीतरी लोकांची फुकटमध्ये लग्न होतील, कितीतरी लोकांची होणार, मला काही फरक पडत नाही.
हो
अहो, त्यांच्या नशिबात होता त्या त्यांना भेटले, माझ्या नशिबात असेल तर मला भेटणार, बरोबर भेटणार.
हो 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 बरोबर आहे ना.
हां, मी फक्त जाहिरातचे पैसे घेतो इथे, जेणेकरून कसं लोकांचे टाईम वाचेल.
हा.
लोकं कामात असतात ना, लोकं कुठे फिरत बसणार, कुठे टेन्शन घेणार. मग जाहिरात घ्यायची, जाहिरात घेतल्यानंतर मुली पण जाहिरात बघतात आणि जशी मुलाला गरज आहे तशी मुलीला पण गरज आहे.
हो हो.
तर हां, मग त्या मुली कॉल करतात त्यांना.
अरे मग गरज आहे. हो
कितीतरी अहो, हे बघा, साधी गोष्ट आहे, दहा वीस हजार मुलींनी बघितलं, त्याच्यातले दहा तरी कॉल आले, बस आहेत ना.
आणि काय पाहिजे?
सर तुम्ही आता सर तुम्हाला मी माझा बायोडाटा पाठवला का तुम्ही सगळं म्हणताल मला हा माणूस इतका सुशिक्षित असून कसं काय यांच्या राशीला असं आलं म्हणून. आपल्याला कुठल्या गोष्टीचं तुम्हाला सांगतो.
हे बघा, असं असं काय नाही, तुम तुमचं जर माझ्याकडून काम नाही झालं ना तर बिनधास्त शिव्या घालायच्या मला. मी काही बोलणार नाही तिथे. आणि कारण माझं काम आहे ते स्वच्छ आहे. मी हे बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगतो तुम्हाला, मी हे बघा, मी जरी तुमचे पैसे घेतले आणि जर अपलोड केलं यूट्यूबला आणि मी मरून जरी गेलो तरी ॲटोमॅटिक तुमचं काम होणार. कारण तुमचं दिसतं आहे लोकांना, डायरेक्ट फोन नंबर पण दिसतो आहे. मी कुठलीही लपवालपी केली नाहीत.
हो हो.
कारण विषय कसा, तुमचं काम व्हायला पाहिजे हा हा माझा दृष्टिकोन आहे. मी मी एक विचार करा, नाही तर तुमचा अर्ज घेणार, फायला लावून ठेवणार आणि फायला लावलेली फाईल बघणार कोण हो?
नाही नाही हो ना हो ना. हा. हा.
कोण बघणार आहे? आणि समजा विचार करा, समजा मी त तसं करायला गेलो, सम म्हणजे मी म्हटलं की तुमचं काम करूया असं म्हटलं, तर ती फाईल काढून बघेपर्यंत दुसरा कोणतरी येणार, दुसरा पेमेंट करणार, तिसरा पेमेंट करणार, चौथा, फायलीवर फायली पडत राहणार. कामच होणार नाही हो तिथे.
हो.
मग त्या त्या त्यापेक्षा हे बरं आहे.
होणारच नाही ना काम.
आणि जरी मी हार्डवर्क करायचं म्हटलं, एक विचार करा, तुमच्यासाठी समजा एक हजार मुली आहेत परफेक्ट, त्या एक हजार मुलींना फोन थोडं लावणार मी, नाही लावू शकत.
नाही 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 नाही.
हे कसं, इथे फोन लावायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. ते जाहिरात टाकल्यानंतर कोण ना कोण तुम्हाला बघणार आणि तुम्हाला समोरून कॉल येतात, हे महत्त्वाचं आहे ना. इत बाकीच्या ठिकाणी कसं, तुम्ही तो कॉल करणार मुलीला, मुलगी म्हणणार नको नको, कारण एकमेकाला मॅच व्हायला पाहिजे हो. आपल्याला आवडलं म्हणजे समोरच्याला आवडलं असं नाही ना.
मॅच व्हायला लागते. हो हो.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं.
हो.
तर ठीक आहे, ब हे असू देत. फक्त तुम्ही बायोडाटा मला पाठवा. बा मग थंबनेल बनवेन, थंबनेल बनवल्यानंतर मग रेकॉर्डिंगला घेईन मी.
बर. हो चालतंय चालतंय.
हो.
सध्या मला दोन दिवस फक्त मला वेळ द्या मला.
आ आराम आरामात करा साहेब. हे बघा, मला मला काही पैशाची घाई नाही आहे किंवा काही असं इश्यू नाही माझा. माझं व्यवस्थित चाललं आहे. फक्त विषय कसा आहे, तुम तुम्ही व्हायरल व्हायला थोडासा वेळ लागतो सुरुवातीला, नंतर नंतर कॉल यायला लागतात आणि कॉल खूप छान येतात तुम्हाला.
हो.
फक्त एवढंच की कुठे फसू नका. कारण हे बघा, जी मुलगी कोणी येईल बरं,
बरं सर, आता आपल्याला ते ते फसवणूक केलेले त्यांना काय का आपल्याला काय ऑब्जेक्शन करता येते का?
हे बघा, मी सांगू शकत नाही तुमचा व्यवहार काय आहे मला माहिती थोडं आहे. आणि हे बघा हे बघा गेलं तर गेलं, तिथे रडायचं नाही कधी.
हो. नाही नाही, ते गेलं ते गेलं, विषय संपला.
हां हां गेलं तर गेलं, नशिबात नव्हतं आपल्या ना.
हो हो हो.
हां, असं काय नाही, विचार करत राहू नका त्याच्यावर उगाच.
ब बरोबर. काय आपल्याला ते गेलं म्हणजे काय देव आपल्या ते आपले ते घेतलं त्याला का थोडी पचणार आहे ते.
हे बघा. हो हो.
आपले दोन घेतले म्हणजे तिला चार लाख कुठं तरी खातात आहे ना.
ऐका, हे आपण विचार ते करत राहिलो ना तर आपल्याला मानसिक टेन्शन होणार. त्यापेक्षा आता पुढे भविष्यात काय आपण करू शकतो आपल्याला कळलं आहे ना, आपण काय करू शकतो हे कळलं, बस झालं ना.
हो हो. हो. बस बस बस.
हो. आणि ठीक आहे बघा. आणि हे बघा, मग तुम्हाला जे कॉल येतील ते समोरून येतील एवढं लक्षात ठेवा.
कॉल समोरून आल्यामुळे तुम्हाला एक फायदा आहे की तुम्ही तुमच्या कामात जे काय काम करता ते चार गुणा जास्त मेहनत लावून करणार. कारण काय, इथे इथे तुम्हाला समोरून कॉल येतात, हे महत्त्वाचं आहे.
नाही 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 आपण बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचे व्हिजिट जे वाढत आहेत, भरपूर लोकं बघणार तुम्हाला आणि ते बघतायत हे बघूनच तुम्ही विचार करणार, अरे आता आपल्याशी माणसं जोडायला पाहिजे आपल्याला.
हो.
कारण काय, तुमचं लग्न जवळ होणार, कळलं ना?
हो.
लवकर लग्न होणार म्हटल्यानंतर तुम्ही विचार करणार काय, एक सगळ्यांशी चांगलं बोलणार, जरा आचरण पण चांगलं ठेवणार, कारण लोकं आपल्याला आत्ता पाहिजेत ना लग्नासाठी असं.
हो हो. नाही नाही, हो ना हो.
पण पण मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो सगळ्यात महत्त्वाची, कारण आमच्याकडून स्थळं येतात ती खरी येतील किंवा खोटी येतील हे आपण मी सांगू शकत नाही. मग त्यासाठी तुम्ही काय करा, तुम्हाला स्थळं भरपूर येणार, मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये फसायचं नाही कुठे.
नाही नाही. हां.
काय करायचं, भले लग्नाला दोन रुपये खर्च कमी करा, हां, पण विषय कसं, जी कोण मुलगी समोरून येणार ती त्या मुलीचं घर आहे का बघा.
बरं.
अनाथ मुलगी करू नका. मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, अनाथ मुलगी करू नका.
नाही नाही नाही.
सांगतील कोणतरी अनाथ आश्रमची मुलगी आहे किंवा रस्त्यावरची पोरगी आहे भटकणारी, तसलं सांगतील, तर तसलं काही करू नका. त्याचं घर कसंही असू दे, तोटकं मोटकं कसंही असू दे, हां, ते घर आहे का बघा.
हो हो हो.
बरं घर असेल तर ती किती वर्ष तिथे राहते तेही बघा. कळलं ना?
हो.
सगळा अभ्यास करा, कारण तिचं वा आचरण कसं आहे, विचार काय आहे त्याचे, हे बघा.
हां.
आणि सगळ्यात अजून महत्त्वाचं सांगतो, हे बघा, आत्ता लव लाईफ सगळ्यांचं आहे, कुठेतरी कुठे ना कुठे कॉन्टॅक्ट असतं प्रत्येकाचं, समजलं ना?
हो.
तर त्यामुळे कसं, फक्त या विषयावर चर्चा करा की भविष्य कसं सुखात जाईल, नाहीतर पुन्हा ते एरे माझ्या मागला नको, मग पुन्हा मग मागे वळायचं, तुझ्यापेक्षा मग माझा बॉयफ्रेंड बरा होता, हे प्रकार होता का म्हणे.
हां हां, बरोबर. नाही ना, ते आपल्याला ते तर ना त्या गोष्टी तर एखादी गरीब शेतकरीची केलेली परवडते.
हां, नाही नाही, ऐका ऐका, असं नाही आहे साहेब. हे बघा, गरीबच मुली भरकटतात, कारण त्यांना घा घाई असते, त्यांना विचार करतात त्या बिचाऱ्या, म्हणजे त्यांना वाटतं की बाबा हां आपलं लग्न कसं होणार, आपला बाप गरीब आहे किंवा काय, आपण बघूया शॉर्टकट, ते बिचाऱ्या फसतात.
हो. हो.
मग ती तसं मग मी सांगू शकत नाही किंवा गरीब किंवा श्रीमंत.
हो, बर.
तुम्हाला एखादं चांगलं स्थळ पण येईल, कारण मी अशी लग्न जुळवली आहेत की चांगल्या चांगल्या घरातल्या मुली नॉर्मल मुलाला पण सिलेक्ट करतात, कळलं ना?
बरं बरं बरं. अच्छा.
कारण त्या, हे बघा तुम्हाला सांगू, उदाहरणार्थ मुंबई, मुंबईमध्ये धावपळीत मुली असतात, गर्दीमध्ये बिचाऱ्या सकाळीच पहाटे उठणार, दूधवाल्याकडून दूध घेणार, पुन्हा सकाळी मग ते झोपायचा विचार करणार, तो पण पुन्हा डबे बनवायची घाई, पुन्हा मग डबे बनवायला घेणार, डबे बनवाय डबे बनवून झाले की पुन्हा मग धावत पळत ट्रेन पकडणार लोकल, त्याच्यानंतर पुन्हा बिचाऱ्या दिवसभर राबराब राबून त्या बॉसच्या बोलण्या खाऊन अक्षरशः वैतागत वैतागत घरी येणार.
हो. हां. हो.
घरी पसारा असणार तो सगळा आवरून पुन्हा सगळ्यांचं सगळ्यांना झोपी म्हणजे सगळे झोपल्यानंतर नंतर ती झोपणार, तो पण एक वाजतात.
हो.
एक विचार करा, ती काय झोपते, झोपतच नाही ती मुलगी, आरामच नसतो ती मुलगी, कंटाळते अक्षरशः.
नाही नाही, बरं का ते. हां.
आणि कितीतरी मुली गावात आलेल्या आहेत, मुंबईतल्या कितीतरी मुली गावात आलेल्या आहेत, खोटं सांगत नाही मी, मी स्वतः जमवलेलं लग्न.
आपल्या खे खेडेगावात आलेले.
आणि आणि गावातल्या मुली मुंबईला जायला बघतात.
हं. हो हो हो.
हे लक्षात ठेवा, हे गणित लक्षात ठेवा. कारण जी मुलगी खरोखर तिथे आहे ना, तिला कळतं काय ते, की हे वातावरणापेक्षा आपलं गाव बरं.
नाही नाही, बरोबर आहे.
गावामध्ये निदान भले हे काही सोयी गैर गैरसोयी होतील, पण विषय कसा, झोपायला भेटेल, आराम भेटेल किंवा सुख भेटेल. या दृष्टिकोनातून मुली विचारतात. बऱ्याच अशा मुली आहेत, अहो चांगल्या चांगल्या पगारवाल्या मुली आलेल्या आहेत गावात, नोकरी सोडून आलेल्या आहेत.
हो.
समजलं ना? मग म्हणून सांगतो, तुम्ही असं हे करू नका, पॉझिटिव्ह राहा, टेन्शन घेऊ नका.
हो ना.
लग्न शंभर टक्के होणार, काही इश्यू नाही आहे. फक्त एवढंच की कुठे कोणाच्या नादी लागू नका, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिसायला कितीही जरी सुंदर मुलगी आली, पटकन विश्वास ठेवू नका.
नाही नाही.
हां, मग ते फक्त तिची चौकशी करा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. चौकशी करा, लग्न करा, थोडा वेळ जाऊ देत आपल्याला.
हो हो. हो हो हो, चालते ना, बरोबर आहे ना.
आता इतकी वर्ष तुम्ही भटकताय, कुठे कुठे शोधताय, मग थोडा वेळ जाईल अजून, काय फरक नाही पडत.
हो.
पण ए लग्न एकदाच करा, फायनल करा, पुन्हा पुन्हा लग्नाच्या भानगडीत पडू नका.
हो. नाही नाही.
जे काय आहे ते फायनल करा, हे माझं मत आहे.
हो हो.
आणि मी जर तुम्हाला खोटं बोलतो आहे किंवा दोन नंबरचा व्यवसाय करतो आहे असं वाटलं, बिंदास खालती कमेंट करा व्हिडिओच्या खालती. मी काही डिलीट करणार नाही, काय नाही, पब्लिकमध्ये तशीच ठेवणार कमेंट मी. समजलं ना? मी जर गुन्हेगार आहे तर मला ती शिक्षा व्हायला पाहिजे. समजलं ना?
नाही, हो ना.
फक्त एवढंच की हां, मी पब्लिकमध्ये डायरेक्टच शो करतो आहे नंबर ना, विषयच येत नाही.
ते आपलं. हो.
हां, मी कोणाला फसवण्याचा विषयच येत नाही, डायरेक्ट पब्लिकमध्ये शो करतो आहे आणि व्हायलाच पाहिजे ते, कारण मुलाला गरज आहे.
नाही नाही, व्हायला पाहिजे म्हणजे आपल्या आता ह्याच्यामध्ये काय चाललंय काय नाही ते कळायला कळायला हवं ना.
हां, मुल हो हो हो, जशी मुलाला गरज आहे तशी मुलीला पण गरज आहे लग्नाची, किंबहुना जास्त मुलीला गरज आहे.
हो हो, दोघाला पण गरज आहे. हां.
आज नाही म्हटलं तरी माझ्याजवळ बायोडाटा आले जवळजवळ दोन अडीचशे बायोडाटा मला वाटतं मुलीने पाठवले आहेत, मुलीने.
बरं.
म्हणजे विचार करा, प्रामाणिकपणे पाठवले आहे. पण मुली बघा फालतू कमेंट करतायत का? फालतू कमेंट मुली नाही करत आहेत, मुलं करतायत.
नाही नाही.
कारण मुल हाय हॅलो, हां
मुलं फालतू आहेत हो. मुलं कसे आहेत तुम्हाला सांगतो, मुलाची श- मुलं काय करतात त्या ह्याच्या नावाखाली नावावर अं, फालतू कमेंट करायला लागलेत.
हां, मुलींचं बायोडाटा आला रे आला की लगेच हाय हॅलो, अरे तुम्ही काय तुमची गर्लफ्रेंड आहे ती हाय हॅलो करायला?
हो की हाय हॅलो, हा मी मला तू लय आवडतीस, अं, मी तुला आवडतोयस का?
मग हो, हे फालतूगिरी. म्हणून मला ना मुलींचे बायोडाटा टाकायला हे होतं, नाही तर मी कितीतरी टाकू शकतो.
नाही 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 सर, ते टाकू बी नाही खरंच.
मी आता टाकत होतो, मी ऑलरेडी मला विचार केला होता, आता कमेंट बॉक्स बंद केले मुलींचे आणि मी ते काढून टाकावं लागणार बहुतेक भविष्यात.
हं.
मी आता त्या त्या मुलींचं झालं की मग ते काढलं की मग पुन्हा मुलींचे अपलोड नाही करणार मी आता पुढे.
बरं बरं.
कारण मी मुलींचे मी मग जॉईनिंग बटन लावणार, मग त्याला जॉईनिंग बटनचं काय होतं.
हा सर, ह्या व्हॉट्सअप नंबर हाच आहे का तुमचा?
हो, हाच आहे. हो
तुम्हाला माझा थोडासा बायोडाटा पाठवतो, तुम्ही बघा माझं.
हो, पाठवून द्या, पाठवून द्या. हो,
अं, तुम्ही हाय करून पाठवता का मला?
हाय मला साहेब शोधावं लागणार, मला ना कंटिन्यू काम असतं, बघतो तरी पण.
बरं बरं.
तुमचा नंब हे सेव्ह करतो मी हा नंबर. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो हो, माझं राजेंद्र आदमाने.
मी साहेब गोव्यातून बोलतो आहे. म्हणजे गोवा म्हणजे सिंधुदुर्गातला मी आहे. आणि गोवा म्हणून सांगतो म्हणजे गोवा लक्षात येतं लोकांच्या ना.
बरं, हां. सिंधुदुर्ग सांग, सिंधुदुर्ग बी सांगितलं का? सिंधुदुर्गाला मी मागं बरेच दिवस होतो तिथे.
होय का? हां हां हां. मी हे बघा, मी फक्त एवढंच की मी भेटत नाही कोणाला, कारण काय ॲक्च्युअल मला संपूर्ण महाराष्ट्र बघते, बऱ्यापैकी लोकं बघत आहेत प्रचंड.
बरं बरं बरं.
आणि सगळेच जर भेटायला आले तर विचार करा, माझं काम राहणार बाजूला, उगाच वायफळ चर्चा करणार, त्याच्यामुळे काम होणार नाही, काय नाही.
नाही, तेवढं
हे उगाच भेटायला येणार लोकं, त्याच्यामुळे फायदा काही नाही आहे.
बरं.
समजलं ना? आणि एकटा मेहनत करतो आहे मी.
म्हणजे आपलं जे आपण आता हे केलं तर आपलं सगळं फोनवरच कॉन्टॅक्ट होईल का?
ऐका, फोन करत राहायचं नाही. हे बघा साहेब, मी हे बघा तुमचं हे अपलोड केलं ना की फक्त केव्हा फोन करा, तुमचं के जेव्हा काढून टाकायचं असेल त्यावेळी मला सांगा की अमुक अमुक तारीखला, म्हणजे गु शक्यतो गुगल पे किंवा फोनपेवरून पेमेंट करा, कारण ते ते तारीख तुमच्याजवळ सेव्ह राहणार.
हां. बरं बरं.
केव्हा पेमेंट केलात ना ती तारीख सेव्ह राहणार.
हो हो.
म्हणजे कसं मला सांगा अमुक अमुक तारखेला मी पेमेंट केलं आहे, किंवा ती पावती पाठवून द्या नंतर जेव्हा तुमचं होणार त्यावेळी.
बरं बरं बरं.
हां, तेवढं. मध्ये पुन्हा पुन्हा फोन करू नका, कारण खूप लोकांचं काम करायचं असतं ना. भरपूर येतच असणार बायोडाटा, येतच असणार.
नाही ना, मी नाही
मी आता नाही म्हटलं तरी बघा, आत्ता साडेचारशेपेक्षा जास्त बायोडाटा मी अपलोड केलेले आहेत.
हो.
एवढ्या लोकांनी म म्हणजे पेमेंट केलं आणि त्यांचे बायोडाटा मी अपलोड केले. एवढ्या लोकांनीच नाही, भरपूर लोकांनी केलं होतं. मी काढून टाकतो आहे मध्ये मध्ये.
बरं बरं.
हां, जे होत आहेत ना ते काढून टाकतो.
हो हो, चालेल.
हां, म्हणजे कसं जेणेकरून कसं <clears throat> म्हणजे तुम्हाला डायरेक्ट फोन नंबर दिसत आहेत, इथे फालतूगिरी काहीच नाही आहे.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
हां, विषय इथे दोन नंबरचा विषय काहीच नाही आहे.
हं.
असं व्हायला पाहिजे हा माझा उद्देश आहे.
नाही, ते तर महत्त्वाचं आहे ना, मग आपण करायचे कशासाठी?
आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब ना, रिन्यू वगैरे असला प्रकार माझ्याकडे नाही. रिन्यू म्हणजे एकदा पैसे भरले पुन्हा मग तीन महिन्याने भरा किंवा सहा महिन्याने भरा, म्हणजे ते पैशासाठी हपापलेलेच असतात.
नाही नाही नाही, ते हसतात सहा महिने भरा आणि तीन महिने भरा.
हां, वर्षाने पुन्हा भरा पैसे, रिन्यू करा, तो प्रकार माझ्याकडे नाही. तुमचं व्हायला पाहिजे हा माझा उद्देश आहे. एकदाच मेहनत करतो, तुमचं जे रेकॉर्डिंग केल्यानंतर तुम अपलोड करतो, अपलोड केल्यानंतर मी तीन चार तास मेहनत करतो त्या व्हिडिओवरती आणि ते सगळं व्यवस्थित बनवतो व्हिडिओ. का? कारण तुमचा व्हिडिओ टाकल्यानंतर मला अजून पैसे भेटतात जाहिरातमार्फत, यू यूट्यूबकडून मला पैसे भेटतात.
हो, बरोबर आहे.
पण जर मी व्यवस्थित व्हिडिओ नाही बनवला तर मला यूट्यूबचे पैसे नाही भेटणार, कळलं ना? म्हणून मीच व्यवस्थितच बनवणार ना, मला कसं चांगलंच पाहिजे ना, आणि माझं नाव रेकॉर्डमध्ये राहतं चांगलं, हे महत्त्वाचं आहे.
हो. नाही.
समजलं ना? टेन्शन घेऊ नका, होणार, काही काही हरकत नाही. तुम्ही आरामात पाठवा, समजलं ना?
हो.
हो हो हो. हां, चालेल.
हो.